नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे, तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होते आणि याच चौथ्या हप्त्याच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा GR राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती आता लवकरच वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या namo shetkari महासन्मान निधी योजनेवर बरेच शेतकरी नाराज होते. namo shetkari yojana बंद झाली की काय असा संभ्रम शेतकरी बांधवांच्या मनामध्ये होता. पण मित्रांनो, या namo shetkari महासन्मान निधी योजनेचे एका आर्थिक वर्षाचे 3 हप्ते वितरित करण्यात आलेले होते आणि आता चालू वर्षी म्हणजेच 2024च्या पहिल्या हप्त्याचं वितरण बाकी होतं. या हप्त्याच्या वितरणासाठी विलंब झालेला आहे. मित्रांनो, मागच्या महिन्यात झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये namo shetkari महासन्मान निधी योजनेसाठी निधीची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली होती आणि या पुरवणी मागणीमध्ये मंजूर झालेला निधी विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक खात्यावरती वितरित करण्याच्या संदर्भातला हा GR काल दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR मध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. namo shetkari महासन्मान निधी योजनेचे वार्षिक 3 हप्ते आतापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या तिन्हीमधील namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या हप्त्यासाठी 1720 कोटी एवढा निधी वितरित करण्यात आलेला होता. दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता आणि तिसऱ्या हप्त्यासाठी एकूण 2000 कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता. म्हणजेच एकूण वार्षिक 3 हप्त्यासाठी 5512 कोटी एवढा निधी आतापर्यंत या योजनेसाठी खर्च करण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, आता पुढील हप्त्यांसाठी namo shetkari योजनेमध्ये नवीन शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला आहे, नवीन शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत. काही शेतकरी पात्र असून सुद्धा आधार सेडिंग, लँड सेडिंगमुळे ते अपात्र झालेले होते, ते शेतकरी सुद्धा आता पात्र झालेले आहेत आणि या पात्र शेतकऱ्यांना सुद्धा पुढील हप्ता वितरित केला जाणार आहे. यासाठी 2041 कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जो निधी आहे तो विभागीय कृषी आयुक्तांच्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असलेल्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. लवकरच कृषी आयुक्तांच्या माध्यमातून या namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख घोषित केली जाईल आणि ठराविक तारखेला namo shetkari महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल. मित्रांनो, जे शेतकरी अपात्र झालेले होते, लँड सेडिंगमुळे असतील, आधार सेडिंगमुळे असतील किंवा KYCमुळे जे शेतकरी अपात्र होते त्यांना आतापर्यंत namo shetkari योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही. त्या शेतकऱ्यांना आतापर्यंतचे संपूर्ण म्हणजे 4चे 4 हप्ते त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केले जातील. जे शेतकरी एखाद्या हप्त्यासाठी अपात्र होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा तो हप्ता या हप्त्यासोबत वितरित केला जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो 2041 कोटी म्हणजेच शिल्लक निधी शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लवकरच namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याची तारीख घोषित केली जाईल आणि ही तारीख घोषित झाल्याच्या नंतर याच्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती सुद्धा सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अशा पद्धतीची namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.